संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो, जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो. संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो, शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने. आणखीन विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो. माणसातला देव हा माणसात देव शोधतो. आसवे पुसावयास तो धावतो हाकेस दिन रात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
एकनाथराव चार पावलं दूर गेल्यानंतर लक्षात येतं की अरे आपले शेजारी जे उभे आहेत ना त्यांची उंची मोठी आहे, ती कंपास पेटीतल्या सहा इंची पट्टीने मोजता येणार नाही, ती अंतःकरणाने मोजावी लागेल. आणि ती उंची एकनाथरावांनी साधली यात काही शंकाच नाही.
सेनेचा शिलेदार तू, ठाण्याचा किल्लेदार तू, साऱ्यांना साथ घेऊनी केलेस शिखर पार तू. जपलास प्राणपणाने धर्मवीरांचा झंझावात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात.
तुम्ही शाखा प्रमुख होतात, आता आमदार आहात, मंत्री आहात. तुम्ही स्वतःचा जीव प्रसंगी धोक्यात घालून स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता धावून जाता, याला म्हणतात शिवसैनिक.
बाळासाहेबांचा वारसा अंगीकारलास जन्मभर, उद्धव रूपी पाठबळ लाभले तुला निरंतर. निष्ठेने वाट चालतो जाहला जरी उल्कापात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.